मोबाईल चोरी झाला आणि काही तासात बँक खात्यातून ₹1 लाख गायब. OTP आला, पण मोबाईल आपल्या हातातच नव्हता. नवीन scam कसा होतो आणि तुमचे पैसे कसे वाचवायचे? नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक धक्कादायक सायबर Fraud, ज्यात फक्त मोबाईल चोरी होतो आणि पूर्ण बँक खाते रिकामं होतं. या फ्रॉडमध्ये चोर चोरी करतात. आपल्या फोनमध्ये ज्याप्रमाणे आधार प्रमाणीकरण वापरले जातं, आपल्या आधारवरतून आपल्या बँक खात्याचे डिटेल्स काढतात आणि त्यामध्ये त्यानंतर काही उपाययोजना करून आपल्या बँक खात्यातील पैसे ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतात. त्यास नेट बँकिंग म्हणतात. त्यानंतर जोपर्यंत आपल्याला कळायचं तोपर्यंत आपलं खातं साफ झालेलं असतं. त्यामुळे नक्कीच सायबर Fraud हा आता आधार देखील होत आहे. तुम्हाला यानंतर काय करायचं? Fraud झाल्यानंतर तुम्हाला लगेच आपल्या संबंधित बँकशी तक्रार करायची आहे, आपलं खातं बंद करायचं आहे, त्यानंतर सिम बंद करायचं आहे, चोराला आपला पैसा उधळू द्यायचा नाही आहे आणि सर्वात प्रथम 1930वर कॉल करायचा. हा कॉल केल्यानंतर पोलीस आपल्या जो पैसा गेलेला आहे त्या पैशासाठी होल लावण्याचा प्रयत्न करते. हा घटना घडली कुठे, कशी घडली हे त्यांना सविस्तर सांगायचं, नाहीतर आपल्या खात्यातील जी राशी शिल्लक होती ती देखील जाऊ शकते. तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा आणि फोनपे, UPI app हे नक्कीच सांभाळून वापरावे.